असं म्हटलं जातं की राजस्थान एक असं राज्य आहे जिथल्या प्रत्येक ठिकाणाबद्दल एखादी कथा किंवा रहस्य हे सांगितलं जातंच. आणि आजची कहाणी सुद्धा राजस्थानमधल्याच एका ठिकाणाची आहे, जे ठिकाण त्याच्या गूढतेने व्यापलेलं आहे, ज्याची कथा कुठून सुरू होते आणि कुठे संपते याबद्दल कोणालाच ठोस माहिती नाही. पण असं म्हटलं जातं की आशियातील टॉप haunted प्लेस पैकी एक ही जागा आहे. कोणतं आहे ते ठिकाण आणि काय आहे त्यामागची horror story, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर आजची गोष्ट एका अशा किल्ल्याबद्दल आहे ज्याला धरून अनेक किस्से आणि अनेक कथा आहेत. आणि जेव्हा जेव्हा भारतातील सर्वात शापित आणि भूतिया ठिकाणांचा उल्लेख केला जातो तेव्हा तेव्हा या किल्ल्याचं नाव हमखास घेतलंच जातं. हा किल्ला म्हणजे भानगड किल्ला. दिल्लीहून सुमारे दोनशे पस्तीस किलोमीटर अंतरावर असलेल्या राजस्थानमधील अलवर जिल्ह्यात तिन्ही बाजूंनी अरवली टेकड्यांनी वेढलेला हा किल्ला आहे. हा किल्ला पंधराशे त्र्याहत्तर आमेरचे राजा भगवंतदास यांनी आपल्या धाकट्या मुलासाठी माधव सिंगसाठी बनवून घेतला होता. जेव्हा हा किल्ला तयार झाला तेव्हा तिथे जवळपास दहा हजार लोकवस्ती होती आणि ही सर्व लोक तिथे खूप गुण्या गोविंदाने राहत होती. पण मग अचानक तिथे असं काय घडलं की एक हसतं खेळतं ठिकाण सर्वात जास्त haunted ठिकाण बनलं आणि आज लोकांमध्ये या किल्ल्याबद्दल एवढी भीती आहे की लोक दिवसा सुद्धा या ठिकाणी जायला घाबरतात. दरम्यान भारतीय पुरातत्व विभाग जो या ठिकाणी देखरेख करतो त्यांनी इथल्या एका फलकावर स्पष्ट म्हटलंय की सूर्योदयापूर्वी आणि सूर्यास्तानंतर या किल्ल्यात कोणत्याही माणसाला प्रवेश करायला सक्त मनाई आहे. या किल्ल्यामध्ये असणाऱ्या भूताबद्दल मुळात या गोष्टी खऱ्या आहेत की नाही हे कोणालाच माहिती नाही, पण याबद्दल खूप गोष्टी सांगितल्या मात्र जातात. पण त्यातही दोन गोष्टी अशा आहेत ज्या आवर्जून सांगितल्या जातातच आणि स्थानिकांचा त्यावर जास्त विश्वास आहे. यातली पहिली गोष्ट बाळूनाथ यांच्याशी संबंधित आहे. असं म्हटलं जातं की जेव्हा आमेरचा राजा भगवंतदास भानगड किल्ला बांधत होते तेव्हा काही अंतरावर बाळूनाथ नावाचे योगी तपश्चर्या करत होते. त्यांना कळलं की आमेरचा राजा इथे एक भव्य किल्ला बांधतोय. त्यावर त्यांनी राजा भगवंतदास यांना एक चिठ्ठी पाठवली. त्यात असा निरोप होता की तुम्ही बांधत असलेल्या किल्ल्याबद्दल मला काहीच हरकत नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या किल्ल्याची उंची इतकी वाढवू नका की त्याची सावली दिवसाच्या कोणत्याही वेळी मी तपश्चर्या करतो तिथपर्यंत पोहोचेल आणि मला तिचा स्पर्श होईल. आता त्या काळात जे पण कोणी साधू संत होते ते सर्व सिद्ध पुरुष होते, त्यामुळे त्यांचा खूप आदर केला जायचा आणि त्यांच्या शब्दाला खूपच मान होता. त्यांना कोणीही हलक्यात घेत नसे. या राजानेही तेच केलं आणि भानगड किल्ल्याच्या कोणत्याही भागाची उंची इतकी ठेवलीच नाही की त्याची सावली बाळूनाथ यांच्यावर पोहोचेल. या राजाच्या पुढच्या दोन पिढ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवली. मात्र जेव्हा तिसरी पिढी गादीवर बसली तेव्हा त्या राजाने या बाळूनाथांच्या इशाऱ्याकडे दुर्लक्ष केलं आणि त्याने किल्ल्याची उंची वाढवून घेतली. त्यानंतर जेव्हा त्या किल्ल्याची सावली बाळूनाथ यांच्यावर पडली तेव्हा त्यांनी एक शाप दिला की भानगड किल्ला नष्ट होईल.
असं म्हणतात की हा शाप दिल्यानंतर भानगड किल्ला संपूर्णपणे उद्ध्वस्त झाला. याशिवाय असंही म्हटलं जातं की सतराशे त्र्याऐंशी मध्ये चालीसा नावाचा जो दुष्काळ आला, ज्यात लाखो लोक मृत्युमुखी पडले, तो फक्त गुरु बाळूनाथांच्या शापामुळेच आला होता. नंतर तिथे अनेकांनी राहण्याचा प्रयत्न केला, पण असं म्हणतात की जे जे लोक इथे राहायला गेले त्यांच्या घराचं छत कधीच टिकलं नाही आणि हे सुद्धा त्या शापामुळेच झालं अशी मान्यता आहे. आता दुसरी कथा ज्यावर लोक सगळ्यात जास्त विश्वास ठेवतात, ती कथा एका राजकुमारीशी निगडीत आहे. असं म्हणतात की जेव्हा भानगड खूप लोकवस्तीचं ठिकाण होतं तेव्हा या किल्ल्याच्या महालात एक राजकुमारी राहत होती, जिचं नाव होतं रत्नावती. rajkumari ratnavati खूपच सुंदर होती आणि सगळीकडे तिच्या सौंदर्याची चर्चा होती. त्यामुळे तिला सतत मोठमोठ्या राजकुमारांच्या लग्नाची स्थळं येत होती. पण या व्यतिरिक्त आणखी एक माणूस होता जो या राजकुमारीसाठी अक्षरशः वेडा होता. हा माणूस म्हणजे सिंघिया. सिंघिया एक तांत्रिक होता आणि जेव्हा त्याने राजकुमारीला पाहिलं तेव्हापासून तो रत्नावतीच्या प्रेमातच पडला आणि आता त्याला काहीही करून तिला मिळवायचं होतं. पण त्याला माहित होतं की तो तिला कधीही सरळ मार्गाने मिळवू शकणार नाही, कारण ती एक राजकुमारी होती. म्हणून मग त्याने राजकुमारी रत्नावतीला मिळवण्यासाठी दुसरा मार्ग स्वीकारला. त्याचं झालं असं की एक दिवस राजकुमारी रत्नावतीची दासी भानगडच्या बाजारात आली होती. खरं तर ती राजकुमारीसाठी केसांचं तेल आणायला गेली होती. तांत्रिक याच अपेक्षेत होता. त्याने त्या दासीला घेरलं आणि तिच्या हातात जे राजकुमारीसाठी तेल होतं त्यावर काळी जादू केली. त्यानंतर ते तेल बघून खरं तर राजकुमारीला संशय आला, कारण असं म्हणतात की जी राजकुमारी होती तिलाही तंत्रमंत्रांबद्दल माहिती होती, म्हणून ती बघूनच हे ओळखू शकत होती. त्यानंतर राजकुमारीने तिच्या दासीला विचारलं, बाजारात कोणी भेटलं होतं का? यावर दासीने तांत्रिक सिंघियाबद्दल सांगितलं. त्याचं नाव ऐकताच राजकुमारीला सगळं कळून चुकलं. लगेचच ती तेलाची बाटली तिने एका दगडावर फेकून मारली. खरं तर त्या तांत्रिकाने त्यावर अशी काळी जादू केली होती की जो पण ते तेल वापरेल तो आपोआप त्याच्या वशमध्ये जाईल. पण राजकुमारीला याबद्दल माहित होतं म्हणून ती वाचली. पण ज्या दगडावर ते तेल सांडलं त्यावर जादूटोणा झाला आणि तो दगड स्वतःहून तांत्रिक सिंघियाकडे जाऊ लागला. जेव्हा तांत्रिक सिंघियाने ते पाहिलं तेव्हा त्याला सुद्धा सगळं कळून चुकलं. पण तो आता काहीही करू शकण्यापूर्वी दगड त्याच्या छातीवर पडला आणि यात त्याचा मृत्यू अटळ होता. पण त्यापूर्वी त्याने शाप दिला की रत्नावतीसह या किल्ल्यातील सगळी लोक मरण पावतील आणि त्यांचे आत्मे कायमस्वरूपी इथे भटकत राहतील. त्याच्या मृत्यूच्या काही काळानंतर भानगड आणि जवळचा परिसर अजबगडमध्ये युद्ध झालं आणि त्यात संपूर्ण भानगड नष्ट झाला असं सांगितलं जातं. दरम्यान भानगड आणि अजबगडमधील युद्धाचा इतिहासात कुठेच उल्लेख नाही, पण शतकानुशतकं हीच कहाणी सांगितली जाते आणि ऐकली जाते. आता काही काळानंतर हा किल्ला भूतांचा अड्डा बनल्याचं चित्र आहे. असं म्हटलं जातं की युद्धात मरण पावलेले सैनिक आणि इतर लोकांचे आत्मे अजूनही भानगडमध्ये आहेत.
भानगडमध्ये दररोज रात्री बाजार भरतो. आतमध्ये आजही राजाचा दरबार भरतो आणि राजा आजही न्यायनिवाडा करतो. स्थानिक रहिवासी म्हणतात की आजही तिथे रात्री आतून ओरडण्याचा, हसण्याचा, रडण्याचा आवाज येतोच. कधी कधी घुंगरांचा आवाज सुद्धा येतो. सोबतच आजही कोणीच रात्रीच या किल्ल्यात प्रवेश करू शकत नाही, कारण जो पण कोणी रात्री इथे प्रवेश करतो तो कधीच जिवंत बाहेर येत नाही आणि अगदीच कोणी जिवंत बाहेर आलं तरी त्याची मानसिक स्थिती बिघडते आणि त्याच्या जगण्याचे चान्सेस खूपच कमी असतात. आता या सगळ्या गोष्टींमध्ये कितपत तथ्य आहे माहित नाही, पण ज्या प्रकारे प्रत्येक किल्ल्याचा काही इतिहास असतो, जसं की त्याची बांधणी कोणी केली, इथपासून तो नष्ट कसा झाला इथपर्यंत, तर त्या बाबतीत बोलायचं झालं तर या किल्ल्याच्या बांधणीची माहिती अस्तित्वात आहे, पण नक्की कोणत्या कारणामुळे हा किल्ला नष्ट झाला याची कुठेच ठोस नोंद नाही. पॅरानॉर्मल ऍक्टिव्हिटीवाल्यांना या ठिकाणी भूत आत्मे तर नाही, पण निगेटिव्ह एनर्जी नक्कीच जाणवली. आता तीनशे वर्षांपूर्वी इथे नक्की काय झालं याबद्दल कोणालाच खरी माहिती नाही. तरीही भानगड हे नाव ऐकताच आजही लोक घाबरतात एवढं मात्र नक्की. अशाच थरारक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.